हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता सकाळचे 6 वाजून 15 मिनटं झालेले आहेत आणि अर्ध्याच्या वर मी काम पार पाडले आहे म्हणायचं. विटा बनवल्यात, अर्ध्या चिखलाच्या वर विटा बनवल्यात, अजून अर्धा चिखल राहायला लागला आहे म्हणायचं. म्हणजे अजून काळा चहा पिऊन आलो होतो. सकाळ 3:30ला उठलो होतो. 3:30ला उठल्याच्या नंतर अर्ध्या घंट्यामध्ये काळा चहा पाणी करून म्हणजे तोंडही वगैरे धुवून मी अर्ध्या घंट्यात आलो. म्हणजे 4, 4:15ला माझा साशा लागला. तर तिथून पुढे एवढं 6 वाजून 15 मिनटं झालेत आता सध्या. तर एवढी थपई केली मी, अजून काम चालूच आहे. म्हणलं आता नाश्ता पाणी करायला काय आता काय जायचं नाही म्हणलं, एवढा पारच करू तर, कारण उन्हाळा लय जोरात आहे यावर्षी, ऊन लागणार आहे म्हणून लवकरच उरकावं म्हणलं काम. कामाचं काय हे असं तसं व्हायला लागले म्हणलं ह्या उन्हामुळं, म्हणजे बोर व्हायला लागले, काम करू वाटेना गेल्या उन्हामुळं. नाहीतर कामाचं काय वाटत नाही मला, मन लावून काम करतो आहे मी. कोणचं बी काम करायचं म्हणलं तर मी कोणचं मन असं इतकं रमवितं त्या कामामध्ये की आपल्याला बी बोर होऊ नये किंवा बेकार वाटू नये, असं तसं मन लावून काम करतो आहे मी. कामात मन आणि ध्यान जरुरी आहे बाबा, नाहीतर काय खरं नाही, नाहीतर उरकत बी नाही काम. 1 घंटा लागायचं तिथं 2 घंटे लागू शकते, नाही जर मन लावलं, ध्यान जर नाही लावलं तर. त्याच्यामुळे मी मन ध्यान लावून काम करतो कोणचं बी काम असलं तर. सध्या आता भटीवरच काम करायला लागलो मी. आता नाही नाही म्हणलं तर 1 महिना चलल काम ही, मे महिना, मे आणि जूनचा अर्धा चलल मला वाटायला लागले काम ही वीटभट्टीचं. पुन्हा वीटभट्टीचं झाल्याच्यानंतर मी मिस्त्री कामाला जातो आहे. आता सध्या वीटभट्टीवर आहे मी. नाही नाही म्हणलं तर माझ्यावर उचल लय मोठी होती, तरी काटावी म्हणलं तर काही काटली नाही उचल मी, अजून हिशेब केला नाही. असं हप्त्याला 2-3 हजार, 2-3 हजार घ्यावं लागायला लागले तर, कारण का तर बचत गट एक आहे माझ्या मागं आणि पुन्हा घरचं एक आहे. म्हणजे घरी 2000 लागत येतं आणि गटाला 1000 रुपये जातात हप्त्याला. म्हणजे असे 2, 3, 2.5, 3 असे घेतो आहे मी. म्हणजे 15 दिवसाचा गट आहे मला. तर ती गट फेडायचं म्हणलं तर आता राहिले तर 5-6 हप्ते, तेवढे एकदा फेटले की झालं, मग मी मोकळा होतो आहे. म्हणजे आता मग इथल्या भटीवाल्या मालकाची बी उचल आहे माझ्याकडं, तर ती उचल काही फेडणं होईना गेली मला. आता ह्या वर्षी काय फिटत नाही मला वाटायला लागले, पुढल्या वर्षी फेडावं लागते का ही उचल. तरी पण मी फेडणार आहे उचल ही पुढल्या वर्षी, ह्या वर्षी काय फेडणार नाही मी उचल. तरी पण म्हणलं आता जेवढं चालायला तेवढं चालू द्यायचं हळूहळू हळूहळू काम. म्हणजे आता 4 खोरे थापायला लागले सध्या, कारण उन्हाळ्यामुळं. नाही तर अगोदर 5-6 5-6 खोरे थापायचं म्हणजे 1100, 1000, 1100चं काम करीत होता. आता सध्या तेवढं होत नाही काम. म्हणजे आता सध्या 700, 800, 900 ह्याच्या पलीकडे जात नाही काम, कारण उन्हाळा चालू झाल्यामुळं कमी कमी काम व्हायला लागले आज सध्या. तर आजची थपई पडायला नाही मला आता वाटायला 700 किंवा 800 रुपयाचं काम होतं आहे काय की आज, कारण पातळ चिखल झाला होता, छान झाला होता चिखल तरी पण. तर पातळ झाले का काय होतं आहे, कम पडत आहे चिखल. कम पडल्यामुळं कमी इटा बनत आहेत त्याच्या. मग घट असला चिखल की लय मोठा पडतो आहे. लय मोठा म्हणजे एका खोऱ्यामध्ये 450 वीट होती आहे, 450 विटा एका खोऱ्यात. आणि पातळ असला की 400 किंवा 375 अशी वीट होती आहे तयार. तर हे आता ही पातळ म्हणायचं 275 आपलं 375, 325 किंवा 350 एका खोऱ्यामध्ये होती. म्हणजे पातळ असल्यामुळं एका JCBच्या खोऱ्यामध्ये बसत नाही थोडा चिखल. तर आता चिखल आला आहे उरकत माझा सगळा मिळून, म्हणजे अर्ध्याच्या वर पार झाला आहे सध्या. तर आता अर्ध्याच्या वर म्हणजे अर्ध्याच्या वर पार केला आहे मी सध्या. म्हणलं आता नाश्ता पाणी करावा, तर नगं म्हणलं नाश्ता पाणी करायचा नाही म्हणलं, तर पुन्हा सगळा चिखल झाल्याच्या नंतर करू म्हणलं. एकदा दुधाचा चहा पिऊ म्हणलं, तोच फीस तोच खावे म्हणलं, आणि पुन्हा एवढा काम पार पाडावं म्हणलं. पार पाडल्याच्या नंतर पुन्हा जेवणही करावं, म्हणजे आंघोळ फिंगोळ करून पुन्हा जेवणही करावं, दुपार आराम करावा. इथं किरकिऱ्या बी लय वरडायला लागल्या आता, पुन्हा ती झोपू बी देईना दुपारच्याला, नुसते असं किर, संध्याकाळी बी किर, दुपारा बी किर. त्याच्यामुळं ती कवाड लावून घ्यावं लागले. कवाड लावल्याच्या नंतर गरमी लय व्हायला लागली आहे. तरी पण कूलरचा हाय पाणी टाकता कूलरमध्ये आम्ही आणि झोपतो दुपारच्याला. आता सध्याच्याला तर वीटभट्टीवर काम करायचं म्हणलं की उन्हाळ्यात लय जीवावर येतं आहे, म्हणजे ऊन झाल्याच्या नंतर बरं का. सकाळून काय वाटत नाही काम करायला, कणकण माणूस काम करतं या. मग तर दुपार जर झाली म्हणजे 11च्या पुढून जर टाईम गेला ही काम करायचं लयच कंटाळा येतो आहे. इतका कंटाळा येते की हदीच्या बाहेर कंटाळा येते. त्याच्यामुळं आता आम्ही काम करायचं म्हणलं की सकाळूनच उठतावा. सकाळ पहाटे जेवढं होईल तेवढं कोशिश करायची उठायची, नाही तर मग थापायचाच नाही, दुसऱ्या दिवशी थापायचा. मग पाणी मारून ठेवायचं. काही दोन चारदा केलं आहे मी, पाणी मारून ठेवायचं, झाकून ठेवायचं, मग दुसऱ्या दिवशी यायचा. मग तर उन्हाचं नाही काम करायचं, उन्हानं नाही तर लय बेकार वाटते उन्हामध्ये, गरमी आणि घाम आणि हे लय येतो या. त्याच्यामुळं मी उन्हाचं कामच करत नाही. आता सध्या चालायला लागले म्हणलं लवकर उठ वाटायला लागले थोडं. म्हणजे उठल्याच्या नंतर काय वाटत नाही, उठू सकाळ डोळे उघडत नाहीत, तरी पण तसंच उघडायचं म्हणजे <laughs> तरी तसंच मीही करतो या. तर चला तर मित्रांनो, हॅलो म्हणजे चला मित्रांनो, <laughs> हॅलोच म्हणायला लागलो आहे. काय मला बोलायला बी नाही गेले, रेकॉर्डिंग करायला लागलो होतो. ही रेकॉर्डिंग करून म्हणलं त्याला जोडावी, त्याला जोडूनच ही करावं म्हणलं. तर हे बोलायला म्हणजे असं बोलता बी नाही गेले पटपट, म्हणजे हळूहळू बोलायवं म्हणलं तर हळूहळू बी बोलायना आणि फास्ट बी बोलायना, म्हणजे पिच बी तशीच व्हायला लागली आणि काय <laughs> काय कळलं नाही बी बोलायचं म्हणलं. तरी पण म्हणलं बोलावं म्हणलं तरी जसं येईल तसं म्हणलं. आपल्याला काय कुठं काय हे बनायचं आहे, काय रील स्टार म्हणजे काय म्हणते ती तसलं एकदम भारी हायफाय यूट्यूबर नाही आपल्याला बनायचं. मग तर कोशिश करीत राहायचं, जेवढं होईल तेवढं चांगलं बनायचं, शिकायचं. म्हणून मी हे बनवायला लागलो होतो व्हिडिओ फिडिओ. लोक लय बनवायला लागलेत व्हिडिओ यूट्यूबवरही, मग म्हणून मी पण म्हणलं बनवावे. तर मग हे 12 सबस्क्रायबर झाले सध्या आता. 12 म्हणजे हा म्हणलं आपल्यालाच काही येत नाही तर कशाला येतील कोण सबस्क्रायबर, व्हिडिओ कोण बघा येणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं आता जसं येईल तसं म्हणलं बनवायची कोशिश करू, म्हणजे जसं येईल म्हणजे जेवढं चांगलं येईल तेवढं बनवायची कोशिश करू. म्हणून मी आज व्हिडिओ ही बनविला आहे. आज कसं तरी म्हणलं कोशिश करून. तर कसा वाटला व्हिडिओ नंतर कमेंटमध्ये सांगा मला, म्हणजे मला बी कळतं आहे की व्हिडिओ चांगला बनला आहे का नाही, कसा बनला आहे. मला बोलायचं बी कळना गेलं तर, तरी पण म्हणलं असं बोलावं म्हणलं. मी तर वीटभट्टीवर काम करतो आहे मी सध्या आता. तर इथून पुढं आता पावसाळ्यात मी मिस्त्रीचं काम करतो, मी मिस्त्री काम करायचे व्हिडिओ टाकणार आहे मी. तर चला तर मित्रांनो, ही लय मोठा व्हिडिओ होईल. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. मला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट बी करा म्हणलं व्हिडिओ कसली आला आहे ती. ज्यानं बी बघितलं आहे त्यानं थोडं बघा शेवट पोचतोर.